ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी बीडमधून. बीडच्या वडवणी तालुक्यामध्ये महिला डॉक्टरच्या संशयास्पद आत्महत्या प्रकरणी आरोपींना फाशी देण्यात यावी आणि न्याय मिळावा या मागणीसाठी आज सर्वपक्षीय संघटनांनी वडवणी बंदची हाक दिली आहे. वडवणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुपारी 12 वाजता रॅली काढण्यात येणार आहे. रॅली वडवणीकर मोठ्या संख्येनं सहभागी होतील. तर डॉक्टर महिला तिला न्याय मिळावा ही प्रमुख मागणी घेत बाजारपेठ बंद ठेवून हा मोर्चा काढण्यात येणार आहे. एकीकडे फलटणमध्ये या महिला डॉक्टरनं आत्महत्या केलेली होती आणि या संदर्भात जे आरोपी आहेत त्यांना थेट फाशीची शिक्षा द्यावी अशी प्रमुख मागणी करत आज बीडच्या वडवणी तालुक्यामध्ये हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर सध्या हे प्रकरण चांगलंच गाजतंय. या प्रकरणामध्ये अनेक राजकीय नेत्यांचा सहभाग आहे अशा स्वरूपाचे सुद्धा आरोप केले जात आहेत. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, आज एक महत्त्वाचा मोर्चा इथे पार पडणार आहे, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्कीच फलटण येथे एका बीडच्या कन्येनी महिला डॉक्टरनी जे आहे ती आत्महत्या केली होती. या आत्महत्येनंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. तिच्या हातावर सापडलेला सुसाईड नोटनी तर दोन आरोपींची नावं देखील समोर त्या सुसाईड नोटमध्ये आली होती आणि या प्रकरणानंतर जे राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. तिच्या मूळ गावी तिच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. यानंतर जे लोकप्रतिनिधी असतील, प्रतिनिधी असतील हे देखील त्या कुटुंबियांच्या भेटीसाठी गेले होते. काल रात्री जे आहे ते बीडमध्ये एक कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आलं होतं. तर आज बीडच्या वडवणी शहर कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. या बंदमध्ये ज्या महिलेची जी आत्महत्या केलेली आहे, तर या महिलेने आत्महत्या केल्याची नसून तिचा हत्या केली आहे असा संशय जे आहे ते कुटुंबियांना आहे. तर या मागणीसाठी जे आहे ते आज वडवणी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि आरोपींना फाशी द्या अशी मागणी देखील या मोर्चा आंदोलनादरम्यान करण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता वडवणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको करण्यात येणार आहे. मात्र रस्ता रोको करण्यासाठी जी परवानगी आहे ती पोलिसांनी कुठेतरी नाकारली आहे आणि दुसरीकडे हे आंदोलन जे आहे, हा जो बंद जो आहे तो शांततेच्या मार्गाने करण्यात यावा अशी देखील पत्र जे आहे ते पोलिसांनी या संयोजक समितीला दिलं आहे आणि सर्वपक्षीय हा बंद असणार आहे. या बंदमध्ये कोण कोण लोकप्रतिनिधी सहभागी होतात, वडवणीकर कशा पद्धतीने प्रतिसाद देतात हे देखील पाहणं प्रज्ञा येथे महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद आकाश या संपूर्ण माहितीसाठी.